नमस्कार मित्रांनो, मी हर्षद रघुनाथ चोपडे. आज मी टायगर अकॅडमीमध्ये मी प्रशिक्षण घेत आहे. खरंच मला गर्व वाटतो आज टायगर अकॅडमीचा. गर्व ह्यासाठी वाटतो, तुम्ही पाहत असाल माझ्या पाठीमागं आज एका गावाला पुरेल असं खाद्य घेऊन चालले आहे. पण खाद्य घेऊन कुठं चालले आहे? तुम्ही आता पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये सत्तावीस जिल्ह्यांमध्ये पूरग्रस्त परिस्थिती झाली आहे. काही काही गावाची गावं वाहून गेले आहे. तुम्ही पाहत असताल या गावामध्ये, तर त्या गावामध्ये आज खाण्याची बी अवस्था नाही. ह्या ह्या कुटुंबाला मदतीचा हात म्हणून कुठेतरी पुढे उभा राहिलं पाहिजे आणि हे उभा राहण्याचं काम टायगर अकॅडमी घेतलं आहे. आणि म्हणून मला गौरव वाटतो की मी टायगर अकॅडमीमध्ये एक शेतकऱ्याची कुटुंबातील एक मुलगी म्हणून मला एक अभिमान वाटतो की ह्या टायगर अकॅडमीमध्ये मी प्रशिक्षण घेते आणि ह्याच टायगर अकॅडमीमधून मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सक्सेस पण होऊ शकते. आणि आजचा शेतकरी जो पाण्यामध्ये डबडबतोय, ह्या शेतकऱ्याला मदत ही टायगर अकॅडमी करते. ह्याच्यामुळं मी फक्त आपले एकच विनंती करत की हा व्हिडिओ पाहून तुम्ही लाईक करा, शेअर करा, मी कधी म्हणणार नाही, पण हा व्हिडिओ आपल्या ह्या लोकांपर्यंत पोहोचा की जे लोक अनेक ह्या कुटुंबाला मदत करतील अशा लोकांपर्यंत पोहोचावा, हीच विनंतीसाठी मी हा व्हिडिओ आपल्यासाठी पोहोचते. आणि ह्याच्यामुळं आपण ह्या जशी मदत टायगर अकॅडमी करते तशी आपण पण मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.